एक मिनिट. त्याला मागच्या 15 दिवसापूर्वी आमच्या मी डायरेक्ट बया आणि उत्तमराव जानकर यांचं निश्चित ठरलेलं होतं की उत्तमराव जानकरने त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धैर्यशील भैयाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं आणि त्या पक्षात जेव्हा असेंब्लीची निवडणूक येईल त्यावेळेस आम्ही वैयक्तिक मी उत्तमराव जानकरांच्या पाठीमागं उभं राहायचं हे ठरलं होतं. त्यांच्या उमेदवारी पूर्णपणे पाठिंबा आम्ही द्यायचा. जर पक्षात अडचण आली तर त्यांनी उभा राहत असताना पक्षामधून उभं राहायचं, राष्ट्रवादी पक्षात नसेल तर अपक्ष, दुसऱ्या पक्षातून असेल तर आम्ही त्यांच्या पाठीमागे जाणार नाही. स्वतः म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अपक्ष असेल तर आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करायचं. त्याचप्रमाणे त्यांचा दाखला रद्द झाला काय झाला तर त्यांनी जे उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आम्ही उभं राहायचं, हे असं ठरलेलं आहे. त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आणि हे करतो आम्ही ते धैर्यशील भैया आणि अर्जुन दादाच्या आधारास्तव आम्ही करतोय.
पंतप्रधान मोदींची 30 तारखेला माळशिरसमध्ये सभा आहे. पंतप्रधान मोदींची माळशिरसमध्ये 30 तारखेला सभा आहे. काय फरक पडेल वाटते त्यांच्या?
हे आता जे मतं जे आहेत माझ्या माहितीप्रमाणे जे मतं ठरलेले आहेत ते 90% मतं सगळे येणार, जास्तीत जास्त 4-5% तिकडे इकडे होतील.
त्याचा काय परिणाम होणार?
त्यात काय मोदी साहेबांच्या सभेचा काय परिणाम आमच्या तालुक्यामध्ये होणार नाही.
आता सध्या माळशिरस तालुक्यामध्ये सर्वपक्षीय सभा सुरू आहे. त्याचबरोबर धनगर समाजाच्या काही 40 गावात दुपारी बैठक झाली. या सगळ्या गोष्टीचा काय परिणाम होईल?
काहीच परिणाम होणार नाही. उत्तमराव जानकर आणि हे सगळे समोरचे बसलेले मंडळी आमच्याबरोबर तर काय परिणाम होणार नाही. कारण जे बसलेले आहेत आता काय चाललंय त्यात ते नेहमी माझ्या संपर्कात आहेत. दादा कधी भेटायला येऊ म्हणून, मग ह्याच्या बाहेर त्यांची नाव काय मी उघड करत नाही.
कशात अडले त्यांचं?
हा?
कशात अडले?
आणलं नाही. शेवटी कसं आहे की उत्तमरावचे आणले ते उत्तमरावचे विरोधक आहेत आणि आमच्या बरोबर यायचे म्हणतात, पण आम्ही आता उत्तमरावला शब्द दिलाय त्यामुळे आम्ही त्यांना शब्द देऊ शकत नाही.
आपलं आणि मोहिते पाटलांचं एकत्रीकरण झाल्यामुळे आता तुमच्या सोबत असणारे काही गट, काल एक बैठक झाली, आज एक बैठक झाली, काय परिणाम होईल? ते म्हणतात तुम्ही फसवणूक केली.
नाही,
तुमच्याकडे येऊ नका.
नाही, निश्चितपणानं ते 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 लोक हे आपलेच आहेत. काय कारणानं 4-2 दिवस जातील इकडे तिकडे, ते सगळे लोक आपल्या बरोबर येणार आहेत आणि त्यामुळे त्यांनी बाईट दिल्या, अजून काय केलं तरी ते लोक सगळे आपलेच आहेत.
असं दाखवलं जातं की धनगर समाजामध्ये फरक पडेल, एक गट आपल्यासोबत आहे.
नाही, निश्चितपणानं सगळे लोक आपल्या बरोबर तुम्हाला 4-8 दिवसामध्ये दिसतील. यातला कोणीही माणूस बाजूला जाणार नाही. पूर्णपणे 1, 2, 4 लोक आहेत तेवढेच बाजूला जाणार, जे भारावलेले आहेत त्या पक्षाला, बाकीचे सगळे आमच्या बरोबर.
नेतृत्वाची पोकळी मोहिते पाटील विरोधकांमध्ये जागा घ्यायचा कोणीतरी प्रयत्न करतात असं वाटतं तुम्हाला?
नाही, या तालुक्यामध्ये तसं काही घडत नाही. हे जे लोक आहेत सगळी पोकळी जवळजवळ 52 गावचे सरपंच आहेत, सगळ्या वेगवेगळ्या सोसायटीचे चेअरमन आहेत आणि प्रमुख मंडळी आहे या ठिकाणी. त्यामुळं दुसरं कोणी पोकळी भरण्यासाठी फार संघर्ष करावा लागतो, फार वेळ द्यावा लागतो आणि ते पोकळी निघेल 20-25 वर्ष वेळ द्यावा.
आता आपण माढ्यामध्ये सक्रिय झालेला आहात. आपण सोलापूर, बारामती या ठिकाणी पण धनगर समाज मोठ्या प्रमाणात तर आपण जाणार आहात.
आज सुप्रियाताईंची मी सभा घेऊन आलो आणि त्या ठिकाणी मी त्यांनाही 2-4 ठिकाणी मी त्या ठिकाणी जाऊन येणार आहे. निश्चितपणानं महूद, सांगोला आणि माण तालुका इथं विशेष लक्ष देणार आहे आणि सोलापूरमध्ये सुद्धा 3 ठिकाणी मी जाऊन येणार आहे, मोहोळ, मंगळवेढा आणि पंढरपूर या 3 ठिकाणी जाणार.
बारामती मतदारसंघात आपल्या
नाही, तिथं मोठ्या सभेमध्ये 3-4 सभेमध्ये नक्की मी जाईन.
तुम्ही 1 लाखाचं लीड देतो म्हणतो, माढ्यामधून बबन दादा 2 लाखाचं देतो म्हणते, शिवाजी सावंत 1 लाखाचं देतो म्हणते, शहाजी बापू 40,000, जयकुमार गोरे म्हणतात.
लीड 5 लाखाचं झालं.
3.5-4 लाखाच्या पुढं त्यांचं लीड जाते, आपलं 1,40,000.
नाही, आम्ही आमच्या तालुक्यावरती जेवढं लीड देऊ त्यावरती निश्चितपणाने निवडून येऊ. एवढं आमच्या जे आमच्याकडे खरोखरच आहे ते देऊ आणि बाकीच्या तालुक्याचं नंतर.
म्हणजे तुमच्या तालुक्यात लीड विरोधक तोडू शकणार नाही.
नाही, कुणी तोडू शकत नाही. एका तालुक्यामध्ये एवढं लीड आम्ही त्याच्यामध्ये गणिताच्या हिशोबानं काम करणार आहे. त्याच्यामध्ये काय बोगस एकमत टाकणार नाही. प्रामाणिकपणानं जे बी आमचे लोक राबणार आहे त्याच्यामध्ये 2,40,000 किंवा 45,000 एवढं पोलिंग आम्ही करणारच आहे. आम्हाला माहिती आहे विरोधकांची फक्त 15,000 मतं आहेत, कसल्याही परिस्थिती त्याच्यावरती एक मत पडू शकत नाही. आणि ती उरलेली 2,25,000 मतं त्यातली 10-15, 10-1 हजार मतं इकडे तिकडे नोटा येते गेली तरी बाकीची उरलेली मतं जी आहेत ती निश्चितपणानं 2.20 आम्हाला पडते.
तुम्ही परवा म्हटला होता की अजितदादाची राष्ट्रवादी उमेदवार पाडल्यानंतरच मी सोडणार आहे, काय त्याच्यानंतर काय फोन बिन आला का काय तुम्हाला? तुम्ही बोलला होता.
नाही, मला काय अजून पक्षातनं काढून टाकलं नाही किंवा मी विचारतोय की मला पक्षातून वगैरे काढलंय का, कारण पक्षाचा फाउंडर सदस्य मी पण आहे. मीच अजितदादाला पक्षातून काढून टाकू शकतो त्या ठिकाणी.
कार्यकर्त्यांचे सर्व नाराज निघाले.
जर ते पवार साहेबाला अजितदादा काढून टाकत असतील तर उत्तम जानकर अजित पवाराला काढायला अडचण काय, काढू शकतो.
काय तर रोज यायला पाहिजे. काय तर कार्यक्रम करता.
आणि मोहिते पाटील तर आमचे पाहुणेच आहेत, त्यांच्याबरोबर तर रेग्युलर संपर्कात होतो. हे बघा, एक लक्षात घ्या की ज्या वेळेला असंतोष असतो त्याच वेळेला क्रांती घडते आणि या तालुक्यात जी घडली आहे ती क्रांती आहे. या तालुक्यामध्ये फलटण तालुक्यातून किंवा माण तालुक्यातून आम्ही तिथला उमेदवार जरी असला तरी लीड देऊ हे फलटण तालुक्यातून, हे मात्र निश्चित सांगतो. लोक कितीही वल्गना करत असतील तरी त्या काही खऱ्या नसतात. माझ्या माहितीनुसार माढा तालुका हा सीट ऑलरेडी सेफ झालेली आहे. सगळ्या सगळ्या प्रसंगामध्ये राजकारणामध्ये गेले 30 वर्ष मी देखील आहे. फार फोरफ्रंटला जरी नसलो तरी मी तालुक्याच्या राजकारणात असतो आणि शब्द ज्या ठिकाणी पाळला जातो त्या ठिकाणी राजकारण फुलत जातं असं मी समजतो. बहुजन समाजात शब्द हा फार महत्त्वाचा आहे असं माझं म्हणणं आहे आणि तो नेहमीच पाळला जावा अशी माझी भूमिका असते. मी स्वतः मालोजी राजांचा, फलटणच्या मालोजी राजांचा नातू आहे. मी किंवा माझे संजीवराजे बंधू हे शब्द पहिली गोष्ट म्हणजे देत नाही आणि जर दिला तर पाळल्याशिवाय राहत नाही, ही खरी गोष्ट आहे. विषय असा आहे की ह्या सबंध देशाच्या राजकारणात एक प्रकारची लाट जी होती ती ओसरून गेलेली आहे आणि आता जी आलेली आहे ती शेतकऱ्याची जगण्याची लढाई सुरू आहे. शेतीभाव मिळाले पाहिजेत, महागाई कमी व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या फार मूलभूत जगण्याच्या गोष्टी आहेत असं मी समजतो आणि जगण्याची धडपड आपल्याला करावी लागते म्हणून ही क्रांती तालुक्या तालुक्यातून घडली असं मी समजतो.
मोदी साहेबांची सभा माळशिरसमध्ये होणार आहे. तरी जिल्ह्यामध्ये दोन सभा एकाच दिवशी घेतल्या जात आहेत. तरी माढा धोक्यात आला वाटतंय का पायाखाली?
मी फार लहान कार्यकर्ता आहे, फलटण तालुक्यापुरता लिमिटेड.
फलटणमधून 1 लाखाचा लीड देऊ.
त्यांच्या वल्गना ऐकून मी दमलो, माझे कान फिटले. पाच आमदार 20,000 लीड असलेले आहेत आणि ते कोणी 2 लाख म्हणतंय, कोणी 5 लाख म्हणतंय, कोणी जसा तासाला 1,000 कोटीचा निधी आला त्याच प्रमाणातला हा भाग आहे.
आपण रामराजे काय चर्चा ह्या गोष्टीवरती होते का? त्याचं वातावरण काय सांगतं?
आमच्या घरी टाईटच आहे वातावरण. हा.
व्यापार कमिटी आपल्याकडे आहे, त्यातले काही प्रवेश करणार आहेत.
कोण?
व्यापार कमिटी तुमच्याकडे आहे.
हो.
तसं नगरसेवकांनी
नगरसेवक, पंचायत समिती, ZP, marketing committee हे सगळे लोक आम्ही एकत्रच आहोत, कारण आम्ही किकलोय, रेग्युलर त्रासाला किकलेले लोक आहोत.
आपल्या भगिनी पण पाठिंबा देण्यासाठी आज येत आहेत.
आज आल्या, हो, आज आल्या. सगळेजण कंटाळलेत दडपशाहीला. आमच्या तालुक्यांमध्ये जशी हुकुमशाही गाजवली गेली गेल्या 2.5 वर्ष, तशा प्रकारची हुकुमशाही आम्ही कधीच अनुभवली नव्हती. माझ्या आजोबांना फलटणमध्ये फाशीचा देखील अधिकार होता, परंतु एकही फाशी दिली गेलेली नाही. प्रेमाने जगणारे लोक आहे आम्ही, आम्हाला अशा प्रकारची दडपशाहीची सवय नाही.